राजमाता जिजाऊ यांची 427वी जयंती उत्साहात संपन्न. भिवंडी प्रतिनिधी, कोकण विभाग, राम घरत. जानेवारी 2026 रोजी सायंकाळी ठीक 8 वाजता पारसनाथ कॉम्प्लेक्स, युनियन बँकेसमोर, वडपाडा, भिवंडी येथे राजमाता जिजाऊ यांची 427वी जयंती मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाली. हा 26वा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा कमिटी, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत, सुरक्षा पोलीस टाइम्स ठाणे जिल्हा कमिटी, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य कमिटी, राजमाता जिजाऊ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. आयोजन. या भव्य सोहळ्याचे आयोजन शिवश्री राज पाटील जिजाऊ फाउंडेशन व सद्गुरू पाटील मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन यांनी केलं होतं. पूजन व सन्मान. मान्यवरांच्या शुभहस्ते राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज तसेच अनेक माता महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमाचे अध्यक्ष मनीषजी तरे, माजी सरपंच, अंजूरगाव. प्रमुख अतिथी श्री राम घरत साहेब, आंतरराष्ट्रीय खेळाडू व राष्ट्रीय कार्याध्यक्ष, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत. विशेष उपस्थित मान्यवर सुनीता पाटील, जिजाऊ फायर ब्रिगेड ठाणे जिल्हा अध्यक्षा, सचिन वाघमारे, रिटायर फौजी, पल्लवी टावरे, माजी सरपंच पूर्णा, देवा टावरे, उद्योगपती, सदानंद म्हात्रे सर, ऋतुजा पाटील, ठाणे जिल्हा अध्यक्षा, अन्याय व भ्रष्टाचार निर्मूलन संघटना, विशाल पाटील, भिवंडी तालुका सचिव, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन, नरेंद्र पाटील, ठाणे जिल्हा अध्यक्ष, शेतकरी संघटना, जयदास गायकवाड, पोलीस टाइम्स रिपोर्टर, निनाद गायकवाड सह सर्व कमिटीचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रेरणादायी व्याख्यान. कार्यक्रमात विशेष आकर्षण ठरले कुमारी संस्कृती सदानंद म्हात्रे, भादवड, भिवंडी हिचे राजमाता जिजाऊ यांच्यावरचे अत्यंत प्रभावी, ओघवते व प्रेरणादायी व्याख्यान. महाराष्ट्रभर वक्तृत्व व कलाक्षेत्रात लौकिक मिळवलेल्या संस्कृती हिने उपस्थितांची मने जिंकली. सन्मान सोहळा. समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पुढील मान्यवरांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारततर्फे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री राम घरत यांच्या शुभहस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला.
शिवश्री राज पाटील, शेतकरी संघटना कोकण विभागीय अध्यक्ष. श्री सचिन वाघमारे, रिटायर फौजी. श्री राजेंद्र रघुनाथ पाटील, उत्कृष्ट सूत्रसंचालक व समाजसेवक. कुमारी संस्कृती सदानंद म्हात्रे, वक्तृत्व कला क्षेत्रातील व्याख्याते. नियुक्त्या व गौरव. यावेळी शेतकरी संघटना, सुरक्षा पोलीस टाइम्स व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ यांच्या वतीनं महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष पोलीस, शेतकरी पुत्र, पत्रकार बंधू तसेच विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या व गुणगौरव करण्यात आले. सूत्रसंचालन व आभार. कार्यक्रमाचे अत्यंत उत्कृष्ट सूत्रसंचालन श्री राजेंद्र पाटील यांनी केलं. त्यांना सद्गुरू पाटील यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाची सांगता राजमाता जिजाऊ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवश्री राज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करून कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल सर्व मान्यवर, पाहुणे व उपस्थितांचे आभार मानून केली. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.